जाणून घेणार आहोत राज्यातील सर्व जिल्ह्यांचे सोयाबीन बाजारभाव. आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्याला असे दररोजचे बाजारभाव मोबाईलवरती मोफत बघायचे असेल तर खालील दिलेल्या नंबरला आपल्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करण्यासाठी पाठवा आणि दररोजच्या दररोज मोफत बाजारभाव आता आपल्या मोबाईलवरती. शेतकरी मित्रांनो, वाट कसली बघताय? खालील नंबरला आत्ताच आपल्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम बाजार समिती वडूज, आवक तीस, परिणामी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नऊशे, जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये या ठिकाणी बघायला मिळाले आहे. शेतकरी मित्रांनो, वडूज येथे आवक कमी प्रमाणात आहे, परंतु दर चांगल्या प्रमाणात बघायला मिळाला आहे. यासमोरील बाजार समिती या ठिकाणी आलेली आहे लातूर, आवक नऊ हजार आठशे एकतीस, परिणामी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे एकावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे साठ आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये या ठिकाणी सुद्धा बघायला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांची पहिली पसंत कमांडो रिचार्जेबल टॉर्च आता चौदाशे रुपये नव्हे तर बाराशे नव्याण्णव रुपयात घरपोच, घरी आल्यानंतर द्यायचे आहे पैसे. अधिक माहितीसाठी वरील दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. इच्छुक शेतकऱ्यांनी संपर्क करा. एक किलोमीटर फोकस देणारी टॉर्च, कमांडो रिचार्जेबल टॉर्च. शेतकरी मित्रांनो, यासमोरील बाजार समिती आहे अमरावती, आवक पाच हजार चारशे चौऱ्याऐंशी, परिणामी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे सत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकोणसाठ आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे चौदा रुपये या ठिकाणी सुद्धा बघायला मिळालेले आहेत. यासमोरील बाजार समिती या ठिकाणी आपल्याकडे आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कारंजा, आवक दोन हजार पाचशे, परिणामी क्विंटलमध्ये कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एकतीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचवीस रुपये या ठिकाणी सुद्धा बघायला मिळालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, हे होते राज्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. असेच दररोजचे सोयाबीन बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या नंबरला आपल्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा आणि कमांडो टॉर्च खरेदी करण्यासाठी संपर्क करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढे. जय जवान, जय किसान.